आपण पाहतोय Jay Ho News, रोखठोक वार्तांकन, रोखठोक बातमी. पिंपरी चिंचवड पोलीस दलाला काळीमा फासणाऱ्या एका गंभीर प्रकरणात पोलीस आयुक्त विनयकुमार चौबे यांनी अत्यंत कठोर पाऊल उचललंय. 2 कोटी रुपयांची लाच मागितल्याप्रकरणी आणि दामदुप्पट योजनेच्या नावाखाली नागरिकांची कोट्यवधींची फसवणूक केल्याप्रकरणी पोलीस उपनिरीक्षक प्रमोद चिंतामणी याला अखेर शासकीय सेवेतून बडतर्फ करण्यात आलं आहे. चिंतामणीच्या वाढत्या गुन्हेगारी कृत्यांची आणि गैरव्यवहारांची गंभीर दखल घेत आयुक्तांनी हे आदेश जारी केले. लाचलुचपत प्रतिबंधक विभागानं 2 नोव्हेंबर रोजी केलेल्या धडक कारवाईत प्रमोद चिंतामणी याला रंगेहात पकडले होते. आर्थिक गुन्हे शाखेत कार्यरत असताना त्याला एका प्रकरणात तडजोड करण्यासाठी तब्बल 2 कोटी रुपयांच्या लाचेची त्यानं मागणी केली होती. त्यातील 46,50,000 रुपयांची लाच स्वीकारताना एसीबीनं सापळा रचून त्याला अटक केली. या कारवाईनंतर तपास पथकानं त्याच्या घराची झडती घेतली असता तिथंही 51 लाख रुपयांची बेहिशोबी रोकड आढळून आली होती. केवळ लाचखोरीच नव्हे तर चिंतामणी यानं सर्वसामान्यांची मोठी फसवणूक केल्याचं तपासात उघडकीस आलंय. पिंपरी चिंचवड परिसरातील 40हून अधिक नागरिकांना पैसे दुप्पट करून देतो असं आमिष दाखवून त्यानं तब्बल 5 कोटी रुपयांना गंडा घातल्याचं समोर आलंय. या काळ्या धंद्यातील पैसे त्यानं स्वतःच्या मेहुण्याच्या बँक खात्यावर वळते केले होते. या संदर्भात फसवणूक झालेल्या अनेक पीडित नागरिकांनी भोसरी पोलीस ठाण्यात तक्रारी दाखल केल्या आहेत. महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या Jay Ho News चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.